टाकरखेडा येथील आदिवासी वस्तीमध्ये असलेल्या अंगणवाडी क्रमांक 2 समोर घाणीचे साम्राज्य, लहान बालकांना आरोग्याचा धोका. याबाबत सविस्तर माहिती अशी की शिंदखेडा तालुक्यातील टाकरखेडा या गावात आदिवासी वस्तीमध्ये असलेल्या अंगणवाडी क्रमांक 2 समोर मोठमोठ्या पाणीचे डाबा जमले आहेत व अंगणवाडीच्या शेजारी गुरेढोरे बांधण्यात येत असतात. यामुळे येण्या जाण्यासाठी मुख्य अडचण देखील निर्माण होत असते. अंगणवाडीच्या संपूर्ण परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. अंगणवाडी समोर साचलेले पाण्यामुळे अंगणवाडीमध्ये येणाऱ्या बालकांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. लहान मुलांना घाणेरड्या पाण्यामधून बालवाडीमध्ये यावे लागत असते व गर्भवती महिलांना देखील बालवाडीमध्ये ये जा करण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हे सर्व बाबी लक्षात घेत गावातील जय आदिवासी ब्रिगेडचे कार्यकर्ते व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मनोज पानपाटील यांनी याबाबत दखल घेत या ठिकाणी पाहणी केली व यावेळी त्यांच्याकडून काय सांगण्यात आले ती थोडक्यात माहिती त्यांच्याकडून ऐकूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी कल्पेश भोईसोबत वसीम पठाण, टाकरखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय भीम, जय आदिवासी. अंगणवाडी टाकरखेडा गावाची परिस्थिती खूप खराब झाली आहे. ते सर्व समाजाचे मुले अंगणवाडी येतात, पण खराब परिस्थितीमुळे लहान मुलांचे तब्येत वगैरे खराब झाले. त्याच्यामुळे इथं अंगणवाडी समोर सगळी घाण आहे, ढोरं बांधता, सगळं डाब आहे, पाणी आहे, मच्छर आहे सर्व. तरी ग्रामपंचायत ग्रामसेवक हे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आम्ही ग्रामसेवकांना सांगितलं तर बुवा अंगणवाडीचं काहीतरी करा, स्वच्छता ठेवा, पण ते लक्ष देत नाहीत.
या बालवाडी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात घाण आहे व गुरंढोरं इथेच बांधण्यात येतात. लहान मुलं लोक इथे लेटरिंग करून जातात. एक नंबर म्हणजे वास पण बस्तर येतो, इथे माणसं चालू शकत नाही. तिथे लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात येतो. मुलांना जर काही बिमारी लागली तर ग्रामपंचायत प्रशासन हा जिम्मेदार राहील.